नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी भूषण य रा नाईक चांदी कारखानदार असोसिएशन हुपरी यांच्या वतीने हुपरी बंद व उपोषणाचा इशारा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी पंचक्रोशीमध्ये चांदीचे दागिने, हस्तकला बनवण्याचे उद्योग गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. या उद्योगांनी युवक, स्त्री व पुरुष तसेच सर्व नागरिकांना रोजगार दिला आहे. येथे तयार होणारे चांदीचे दागिने संपूर्ण भारत देशात बाजारपेठेत होलसेल व्यापाऱ्यांच्या मागणीनुसार इथे दागिने बनवून दिले जातात. हुपरी गावचा चांदी दागिन्यांसाठी नावलौकिक आहे. मात्र काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी बाहेरील विविध बाजारपेठातील उद्योजकांना बनावट, भेसळयुक्त, कमी टक्केवारीच्या विटा देऊन फसवणूक केली आहे. यासाठी हुपरी भूषण य रा नाईक चांदी कारखानदार असोसिएशन येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये चांदीमध्ये भेसळ करून फसवणाऱ्या उद्योजकांचा डिजिटल फलक लावावा, त्यांना वाळीत टाकावे, पाणीपुरवठा कनेक्शन बंद करण्यात यावे, त्यांना पेट्रोल देण्यात येऊ नये, त्यांच्याशी कोणताही व्यवहार करू नये, अशी विविध मते अनेकांनी व्यक्त केली. यावेळी गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे हुपरी गाव व परिसर बदनाम होत आहे. चांदी भेसळ करून फसवणाऱ्या मुख्य सूत्रधार व यात सामील असणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई करण्यात यावी, यासाठी सोमवारपासून हुपरी बंद व उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी चांदी असोसिएशन अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकर ससे, अजित सुतार, प्रताप देसाई, मोहन खोत, विभा विनायक विभूते, धायगुडे, नेताजी निकम, रामदास मेहतर, धनंजय घाट, प्रवीण चौगले, बाळासाहेब जाधव, सुदर्शन खाडे, नितीन गायकवाड, महेंद्र कोथळे, बाळासू रणदिवे, रवी चिटणीस व तसेच चांदी उद्योजक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.